अ, महिला पोलीस उपनिरीक्षक सुहासिनी बारेला, नेमणूक सातपूर पोलीस ठाणे. अ, आमच्याकडे काल दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता पब्लिक मोबाईलवरती की एक व्यक्ती अ, गाडी क्रमांक एम एच पंधरा F K six five seven nine वरील एक व्यक्ती एका कुत्र्याला अ, दोरीने बांधून ते ओढत रस्त्याने घेऊन जात होता. सदरचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने एक पॉ केअर नावाच्या संस्थेतील संस्थापक अ, नामे साहिल सुनील ठाकूर, वय अठ्ठावीस वर्ष, हे त्यांच्या संस्थेमार्फत सदरचा गुन्हा त्या व्यक्तीवरती दाखल व्हावा म्हणून आले होते. सदरच्या व्यक्ती अ, फिर्यादीवरून अ, आरोपी नामे माणिक तुकाराम घुगे, वय अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार अशोकनगर, सातपूर, नाशिक या व्यक्तीविरुद्ध सदरचा सदरच्या व्यक्तीने एका भटक्या कुत्र्याला दोरीने बांधून अ, अतिशय अ, क्रूरतेने ओढून ने- अ, नेत अस- असल्याबाबत सदर व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल असून सदरचा गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार बनकर करत आहेत. गुन्ह्याचा तपास चालू असून सदर व्यक्तीला व्यक्तीवर पुढील कारवाई चालू आहे.
त्या आरोपी अटक
अ, अटकवरून अ, सदरचा बेलेबल ऑफेन्स असून अ, सदर व्यक्तीविरुद्ध पुढील कारवाई करून गुन्ह्याचा तपासावरून त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे.